भाजपा अल्पसंख्याक मोर्चा परभणी महानगर अध्यक्षपदी हम्मू चाऊस यांची फेरनिवड. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरची जिल्हा कार्यकारिणी आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी महानगर जिल्हाध्यक्ष श्री शिवाजी भरोसे यांनी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीत भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महानगर अध्यक्षपदी हम्मू चाऊस यांची फेरनिवड करण्यात आली आहे. यापूर्वी देखील हम्मू चाऊस यांनी अल्पसंख्याक मोर्चा परभणी महानगरचे अध्यक्ष म्हणून यशस्वीरित्या जबाबदारी सांभाळलेली आहे. मागील कार्यकाळातील पक्षातील त्यांचे समर्पण, संघटन कौशल्य आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग लक्षात घेता श्री शिवाजी भरोसे यांनी परत एकदा त्यांना महानगर अध्यक्षपदी संधी दिली आहे. हम्मू चाऊस यांच्या फेरनियुक्तीबद्दल सर्व स्तरांमधून त्यांचे अभिनंदन होत आहे.